हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे मित्रांनो. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे मित्रांनो. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे, एका व्यक्तीने मला कमेंट केली की तुझे काका वारलेले आहेत तर तुला लाज नाही आहे का? तू व्हिडिओ टाकत आहे, लाईव्ह घेत आहे, तुला त्या गोष्टीचं काही दुःख वाटलं नाही का? तर मित्रांनो, आता तुम्हीच मला सांगा, अशा व्यक्तीला मी काय उत्तर देऊ? पहिले तर मी ना एक दिवस तर पूर्ण मी खूप रडले. मी व्हिडिओ पण टाकला नाही आणि लाईव्ह पण घेतलं नाही एक दिवस. तर मला खूप जणांनी कमेंट पण केल्या आणि हे पण मला म्हणत होते की जाणारा व्यक्ती जाणार आहे, तो परत येणार नाही. आपलं आयुष्य आपण कोणासाठी थांबवू नाही शकत. आता एखादा व्यक्ती जर वारला तर आपण त्यांच्या मागं थोडी जाणार आहे मित्रांनो. आपलं आयुष्य आपण जगायला पाहिजे. नवरा आहे, मुलगा आहे आणि स्वतःसाठी. आता मला तुम्ही एक गोष्ट सांगा, रडता रडता माझी तब्येत खराब झाली तर मी काय करून घेणार आहे सांगा? माझ्या मागं मुलगा आहे, त्याचं सगळं मला करणं, आता ते आहे, त्यांना जेवण कोण देईल? मी माझी तब्येत बिघडवून घेईल तर. हे मला म्हटले की जास्त रडू नको आणि जास्त काळजी पण घेऊ नको, तू लाईव्ह घे, ज्याच्याने तुझं माइंड फ्रेश होईल. तर मित्रांनो, माझे खरंच लाईव्ह घ्यायची इच्छा नव्हते, पण कसं आहे माहिती आहे का, आपण माइंड फ्रेश करायसाठीच मी लाईव्ह घेते. आणि तिथं कसं आहे की लोकं जे कमेंट करतात आपण त्याच्यावर थोडंसं हसतो, थोडंसं रिॲक्ट करतो, म्हणून मी लाईव्ह घेतलेलं होतं. तर त्या व्यक्तीने मला असे कमेंट केले, तर तुम्ही मला सांगा की तुम्ही त्या व्यक्तीला आता काय बोलणार आणि अशा व्यक्तीचं नाव पण मी कशाला घेऊ? मग अशा व्यक्तीचं नाव घेऊन माझं तोंड कशाला खराब करू? आपल्याला काय त्याला टार्गेट नाही करायचं आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही सांगा, आता तुमच्या फॅमिलीमध्ये एखादं कोणी वारलं, तुमची आजी आजोबा, तर तुम्ही काय आयुष्य जगायचं सोडून देतात का? रडतच बसतात का? तुम्ही जेवण नाही करत का? तुम्ही कुठे जात नाहीत का बाहेर? तुम्ही फोन नाही वापरत का? मला तुम्ही एक गोष्ट सांगा बरं. कसे कसे लोकं आहेत ना मित्रांनो, अशा कमेंट करतात ना कधी कधी ना, मला ह्या कमेंटचं खूप असं ना इतकं मनाला लागून जातं आणि ही कमेंट मला खरंच खूप मनाला वाईट वाटली, म्हणून मी ह्या कमेंटवर व्हिडिओ बनवत आहे. आणि जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल ना की माझ्या काका वारलेले होते त्या दिवशी मी किती रडलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल मित्रांनो तर एक वेळा नक्की तुम्ही चेकआउट करा आणि तो व्हिडिओ बघा. त्याच्यात काय तुम्हाला तो व्हिडिओ बघून तुम्हाला फक्त मला एक गोष्ट सांगा की मला काय त्या गोष्टीचं दुःख नाही झालं का बरं? दुःख सगळ्यांनाच होतं, पण आपण आपलं आयुष्य जगायचं सोडणार आहेत का? असो, असे लोकं तर खूप आहेत आणि लोकं तर आपल्याला जजच करणार आहेत. ते जज करायसाठी दुनियामध्ये आलेले असतात. ते त्यांना काही काम नसतं म्हणून ते अशा कमेंट करतात. चला असो. तर मित्रांनो, आम्ही फिरायला गेलो होतो आणि आजचं सुंदर इतकं वातावरण आहे ना, असं वाटत होतं ना की डोंगराला ढगं असे जॉईंट झालेले आहेत, इतकं सुंदर वातावरण होतं. आणि तिथे एवढे झरणे होते, एवढे झरणे होते, तुम्हाला सांगू 15 ते 20 असे छोटे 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 झरणे होते. आणि ना हे तांदळाची शेती आहे वाटतं, मला नक्की कमेंट करून सांगा ही कसली शेती इथं करतात. मला असं वाटतं की जिथं खूप पाणी असतं ना तिथं तांदळाची शेती केली जाते. आणि अक्षरशः आहे ना तिथं आहेत ना असा तांदळाचा वास येत होता. आम्ही तिथून बाजूमधून निघालोत ना तर शेतीमधून वास येत होता अक्षरशः तांदळाचा. बासमती होतेत का काय मला माहिती नाही. मी यांना म्हटले की बासमती राईससारखाच वास येत आहे म्हणून. आणि आहे ना मागचा मी व्हिडिओ टाकलेला आहे जो आम्ही दोन झरण्याला गेलो होतो. एक छोटं झरणं होतं आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठा झरणा आहे, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला नाही. तो लवकरच तो व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे. इतकं सुंदर वातावरण होतं ना, आणि आयुष्य जगायचं असेल तर काही गोष्टी मागं सोडाव्या लागतात. आणि हे म्हसोबाचं मंदिर होतं. तर कोणी कोणी ह्या प्लेसवर आलेलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो आहे ना आता आहे ना मला लोकांनी एवढं परेशान केलं आहे ना, आता मी टेन्शन घ्यायचंच सोडलेलं आहे. आणि अशा लोकांचा तर मी विचारसुद्धा करत नाही आता. आणि तुम्हाला जे बोलायचं तुम्ही ते बोला बाबा. कसं आहे माहिती आहे का, अशा लोकांचा जर आपण त्यांचे ज्या गोष्टी आहेत आपण मनावर घेतल्या तर आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढं पण जाणार नाही, तिथल्या तिथलं दगडसारखं बसून राहू. इतकं सुंदर वातावरण होतं, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि मित्रांनो माझे इंस्टाग्राम ID आहे दसपुते रुपाली 60, तिथं जाऊन पण मला फॉलो करा. आणि एक गुड न्यूज आहे ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगणार आहे. चौहीकडे नुसती तांदळाची शेती होती आणि खूप सुंदर असं दृश्य होतं. सगळे लोक मस्त शेतात काम करत होते. आणि खरंच मला आहे ना मी खूप दिवसानंतर बाहेर गेले तर मला खूप भारी वाटलं फिरायला. आणि वरून पाऊस पडत होता, इतका पाऊस होता मित्रांनो, आणि ती फिरायची मज्जाच वेगळी होती. आणि हे जे प्लेस आहे ना तर तुम्हाला मी सांगते की जगताप वॉटरफॉल जर कोणी पाहिला नसेल ना तर तुम्ही एक वेळा यूट्यूबला गुगल मॅपवर सर्च करा. पुण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये म्हणजे तळेगावच्या इकडच्या साईडला आहे जगताप वॉटरफॉल. त्याच्या पुढचं हे सगळे लोकेशन आहेत. आणि तिथं असे मोठे मोठे झरणे आहेत. खूप लोक येतात तिथं एन्जॉय करायसाठी आणि पर्सनली खूप लोक एन्जॉय करतात. आणि दृश्य एवढं सुंदर आहे ना, असं वाटतं की तुम्ही एखाद्या जन्नतमध्येच आलेले आहेत फिरायला, इतकं सुंदर दृश्य आहे. आणि तुम्हाला सांगू ना, मला असं वाटतं की इथं मस्त आपण भाजी भाकर आणली असती तर बसून तरी खाल्लं असतं. मग एवढं मी मिस केलेलं आहे ना मित्रांनो. आणि यांना म्हटलं की चला आपण एखादं इथं फार्म घेऊन घेऊ आणि इथंच राहायचं म्हणून. तर मी यांना म्हणत होते का हो यांना हे सगळ्या गोष्टी तर कॉमनच वाटत असतील, हे इथंच राहतात म्हणून. तर कसं आहे माहिती आहे का, हे बघा ही तांदळाची शेती आहे मित्रांनो. तर मला नक्की कमेंट करून सांगा हे तांदळाचेच रोपं आहेत का. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय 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 मित्रांनो.